महाराष्ट्र राज्यस्तरावर गेल्या बारा जानेवारीपासून कृती समितीद्वारा आशा वर्कर्स गटप्रवर्तक यांचा शासनाने नऊ नोव्हेंबरला मान्य केलेल्या मागण्यांचा शासन आदेश काढण्यात यावा या मागणीकरिता राज्यव्यापी संप सुरू आहे. अशात सीटू संघटना कृती समिती वतीने गेल्या अनेक दिवसांपासून अमरावती जिल्ह्यातील आशा वर्कर्स संघटना जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदसह सर्व आरोग्य केंद्रांसमोर धरणे निदर्शने करीत आहेत. आता पुन्हा शहरातील शेकडो आशा वर्कर यांनी मंगळवार सहा फेब्रुवारीला मनपा कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. या दरम्यान केंद्रीय अर्थ बजेटच्या प्रतच्या होळी करीत केंद्र सरकार आणि राज्य सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनाविषयी सीटू अध्यक्ष सुभाष पांडे यांनी ही माहिती स्पष्ट केली.
अमरावती महानगरपालिकेच्या समोर आशा वर्कर संघटना सीटू यांच्या वतीने बारा जानेवारीपासून सुरू असलेल्या संपाच्या बाबतीत धरणे निदर्शने आंदोलन करून केंद्र सरकारने जे बजेट यावर्षी एक फेब्रुवारीला सादर केलं त्या बजेटमध्ये सुद्धा दोन हजार अठरापासून म्हणजे दोन हजार अठराला जी वाढ केली होती त्यानंतर सहा वर्षे होऊन सुद्धा कोणतीही वाढ न केली, उलट आरोग्य खात्याचं बजेट कमी केलं, त्याचा निषेध म्हणून बजेटची ती कॉपी जाळण्यात आली. आणि या शासनाने जे नऊ नोव्हेंबरला नऊ नऊ नोव्हेंबरला कृती समितीला जो संप सुरू होता तेव्हा सात हजार रुपये आशा वर्कर व दहा हजार रुपये गटप्रवर्तकांना देण्याचं आश्वासन दिलं होतं, वाढ करण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याचा जी आर एका महिन्यात काढू, परंतु तो काढला नाही. एक महिना झाला, दोन महिने झाले आणि त्याच्यासाठी त्यांना सूचना देऊन सुद्धा बारा जानेवारीची सूचना दिल्यानंतरही त्यांनी काढला नाही. म्हणून बारा जानेवारीपासून पुन्हा संपावर संपूर्ण महाराष्ट्रातील आशा आहेत आणि दरवेळेस आश्वासन हे मिळते की प्रस्ताव तयार आहे आणि ॲक्च्युअली प्रस्तावाचा इनवर्ड आउटवर्ड झालेला आहे, <coughs> परंतु शासन कोणत्याही मंत्रिमंडळाच्या कालही घेतलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो विषय घेतला नाही आणि फक्त आश्वासनाच्या देऊन तोंडाला पाना पुसणं सुरू आहे. आता कृती समितीने नऊ
आता तुमची आता तुमची भूमिका काय आहे?
आता कृती समितीने नऊ तारखेला नऊ फेब्रुवारीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस ठाणे येथे साजरा होणार आहे. त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील आशा नऊ फेब्रुवारीला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि आपल्या मानधन वाढीचा जी आर <coughs> निघावा यासाठी जाणार आहे. अमरावतीतूनही शेकडो हजारो आशा शहरी आणि ग्रामीण भागातून जातील. ज्या ज्या साधना उपलब्ध होतील त्या त्या साधनांना सर्व अंगण आशा वर्कर हे जातील.